नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद एकदा तरी मिळावे म्हणून पोस्टरवर वारंवार झळकणारे मुख्यमंत्री त्यांच्या समर्थकांना हवे असले तरी महाराष्ट्राच्या जनतेला मात्र ते नको आहेत. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाचा स्पर्धा फक्त 3 नावांमध्येच सुरू आहे. ती नावे म्हणजे देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे. हे तिघेच महाराष्ट्रात लोकप्रिय आहेत. बाकीचे पोस्टरवरचे भावी मुख्यमंत्री अजित पवार, supriya sule, nana patole हे जनतेच्या सर्वेक्षणात पीछेहट आहेत. तर विधानसभेची निवडणूक अगदी 2 महिन्यावर आली आहे, पण महायुती आणि महाविकास आघाडी या दोन बाजूंनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केलेला नाही. महायुती आणि महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत न मिळाल्यास मुख्यमंत्रीपद पुन्हा एकदा कळीचा मुद्दा ठरू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकीय वरिष्ठ दयानंद नेने यांनी 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या कालावधीत राज्यातील एक सर्वेक्षण केलं. निवडणुकीनंतर कोणाला मुख्यमंत्रीपद पाहायला आवडेल असा प्रश्न त्यांनी विचारण्यात आला. तर राज्यातील जनतेचा मूड नेने यांनी केलेल्या सर्वेक्षणातून दिसला. सर्वेक्षणात सहभागी झालेल्या 23% लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दर्शवली, तर दुसरीकडे स्थानावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना 21% मत मिळाली. तिसऱ्या नंबरवर होते विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तर शिंदे मुख्यमंत्री पदास राहिले तर त्यांना 18% लोकांनी पसंती दर्शवली. तर विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवारांना 7% तर शरद पवार गटांच्या खासदार supriya sule यांना देखील 7% लोकांनी पसंती दर्शवली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.